नमस्कार, आपल्या सगळ्या प्रेक्षकांना नमस्कार करतो आणि भगवान धन्वंतरी यांची कृपा, संत महात्म्यांची या ठिकाणी सेवा करण्याचा मला लाभ या ठिकाणी मिळाला. व्याधी हा ईश्वराला सुद्धा सुटलेला नाही आणि तसंच महाराजांचं काम कीर्तन, प्रवचन आणि जास्त प्रवास, तर यामध्ये वात प्रकोप जास्त होतो. आणि आपल्या ग्रंथामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की राजा असेल, संत आणि की जे पुजारी लोक असतात आणि किंवा जे महात्मे असतात, पूजा अर्चा करणारे असतात, त्यांना रोगाचा प्रमाण ही जास्त सांगितलेलं आहे संहितेमध्ये आमच्या, कारण की त्यांना वेगाचं धारण ते करतात.
हा.
वेगाचं धारण म्हणजे वेगांना धारी येतात. आमचे 13 प्रकारचे वेग सांगितले, ते धारण करायला नको. जसं की तुम्हाला शिंक आली ती शिंकला गेली पाहिजे, भूक लागली तर जेवण केलं गेलं पाहिजे, युरिन आली तर ते जायला गेलं पाहिजे. पण तुमच्यासारख्या महाराज लोकांना लिमिटेशन त्या ठिकाणी येतं. समजा कीर्तन चालू आहे आणि वेग आला तर तुम्ही ते नाही करू शकत, कारण की तसंच राजा लोक, जे अधिकारी लोक असतात त्यांचं पण एक आणि जे प्रोफेशन असतात त्यांच्यामध्ये, तर त्यांच्यामध्ये हे वाताचे आजार जास्त प्रमाण दिसून येतात आणि त्या वातातूनच तुम्हाला पुन्हा गायनाचं पण काम करतं, खूप जास्त प्रवास करावा लागतो, बसायचं खूप वेळेस काम पडतं, यांना डायजेशनचे प्रॉब्लेम वाढतात आणि याच्यातूनच तुम्हाला हा AVN सारखा आजार झाला, त्याला क्षय म्हणतो आपण, धातूचा क्षय झाला, त्या ठिकाणी वात दोष वाढला, अस्थिचा क्षय आणि मज्जाचा क्षय झाला. हे सांगायचा अर्थ किंवा हा आपला मेसेज तुमच्या पण मंडळीपर्यंत गेला पाहिजे किंवा तुम्ही शरीर हे साधन आहे अध्यात्म परमात्मा प्राप्त करण्यासाठी. आपलं प्रत्येकाला शरीर फक्त साधन म्हणून दिलेले, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष याची प्राप्ती करण्यासाठी आपण त्याचा उपयोग दुसऱ्या पद्धतीने घेतो, परंतु त्याचा खरा उद्देश ईश्वरप्रती आपण गेलो पाहिजे. तर हे करत असताना जर शरीर साधन चांगलं राहिलं आणि ते साधन चांगलं राहण्यासाठी जे आयुर्वेदाची उत्पत्ती झालेली आहे, स्वस्थ स्वास्थ्य रक्षण, आपण स्वस्थ असेल तर आपण तुमची सेवा चांगली होणार, तुम्ही तुमचं ज्ञान लोकांपर्यंत पोहोचणार. तर यामुळे आपण ज्यावेळेस लोकांची सेवा किंवा तुम्ही या माध्यमातून अध्यात्माचा प्रचार प्रसार करता तर तुमचं आरोग्य खूप महत्वाचं आहे. तर अशा लोकांनी सुद्धा आरोग्याकडे लक्ष दिलं पाहिजे. पण व्हिडिओ फक्त माझा आला गेला या पद्धतीने व्हिडिओ न टाकता लोकांपर्यंत काहीतरी आपण दिलं पाहिजे, लोकांनी अवेअरनेस त्या ठिकाणी आलं पाहिजे, यामध्ये माझा उद्देश होता. म्हणून मी अगोदर तुमचा परिचय देण्या अगोदर या गोष्टी बोललो की तुमच्या मंडळी किंवा आमचे जे प्रोफेशनल आपण स्वतःचं हेल्थकडे बघितलं पाहिजे. या व्हिडिओचा उद्देश हा माझा खूप महत्वाचा आहे. असो प्रारब्ध असेल तरी महाराजांना AVN सारखा आजार त्या ठिकाणी झाला मागील 2 वर्षापासून, हा ते त्रस्त आहेत आणि तरी सुद्धा त्यांची सेवा, कीर्तन आणि जे भावार्थ रामायण वगैरे ते चालूच आहे.
जी.
परंतु कुठेतरी आपले व्हिडिओ बघितले आणि ते येऊन त्यांनी आता पूर्ण 7 दिवस माझ्याकडे आले, अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी थेरपीला रिस्पॉन्स सुद्धा दिला. त्यांचं जे महात्मे पण ते बाजूला ठेवून अतिशय एक पेशंट कसा असावा ते खरोखर त्यांच्याकडून मला शिकलं. पेशंटच्या डॉक्टर आमच्या असं इथे सांगितलं की पेशंटना डॉक्टरचं ऐकलं पाहिजे आणि माझ्या सगळ्या इन्स्ट्रक्शन फॉलो केला, भले तुम्ही पदाने मोठे असेल, वयाने मोठे असेल, आणि त्यामुळेच आपली ट्रीटमेंट ही सफल झाली. तर वातामुळे हा आजार होतो आणि अशा जर तुम्हाला हा AVN झाला तर घाबरून न जाता त्यांनी सुद्धा ऑपरेशनचा पर्याय न निवडता आपल्याकडे आले आणि अतिशय चांगल्या पद्धतीने कॉपरेट केलं. आणि त्यांना त्याच्यासोबत सोबत शुगर थोडी नॉर्मल होती त्यांची, तर Frozen Shoulder सुद्धा त्यांना झाला. त्यांचा हात सुद्धा वरती होत नव्हता, पटका वगैरे घालता सुद्धा त्यांना येत नव्हता. अशाच आपण फ्रोझन शोल्डरची त्या ठिकाणी ट्रीटमेंट दिली आणि अतिशय आश्चर्यकारक रिझल्ट आयुर्वेदामध्ये आहे हे दिसून आले. आता माझ्यापेक्षा बाबा सांगतील कशा पद्धतीनं त्यांना आमच्या ट्रीटमेंटला आराम पडला ते. तर आमच्या प्रेक्षकांना तुमचं एक परिचय थोडक्यात करून दिलं तर बरं होईल आणि तुम्हाला काय त्रास होता आणि तुम्ही कशा पद्धतीनं त्याच्यावर म्हणजे काय आमची थेरपी तुम्हाला कशी वाटली या सगळ्या गोष्टीबद्दल आमच्या प्रेक्षकांना जरूर सांगा.
नमोस्तुते व्यास विशाल बुद्धे बुल्लारविंदाय पुत्रनेत्र येन त्वया भारत तैलपूर्ण प्रज्वालितो ज्ञानमय प्रदीप. महायोगपीठे तटे भीमरथ्यां परं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. की माणूस हा आजारी पडतो आणि मगाशी तुम्ही जे म्हणाला की सगळ्या गोष्टींमध्ये प्रत्येकाला जो आजार येतोय तो आजार कशा प्रकारे होतोय बरं, का बरं होतोय? एक तर त्याचं प्रारब्ध असेल, दुसरं त्याची वागणूक असेल किंवा आचरण असेल, दुर्लक्ष केलेलं असेल शरीराकडे.
हा,
आणि आम्ही कीर्तनकार मंडळी शरीराकडे दुर्लक्ष करतो, हे खरं होतंय.
बरोबर, बिलकुल.
त्यामुळे एकदा बंडातात्यांनी डायरेक्ट सांगितलं होतं, बंडातात्या ज्यावेळेस आजारी झाले, बंडातात्या कराडकर जे की वारकरी संप्रदायातलं ज्येष्ठ व्यक्तिमत्व आहे, ते ज्यावेळेस आजारी झाले त्यावेळेस त्यांनी स्पष्ट कीर्तनकारांना स्पष्ट सांगितलं की तुम्ही प्रवास करा, कीर्तन करा, सगळं करा, पण शरीर सांभाळून करा.
ओके. बिलकुल.
शरीराच्या साधनानेच आपल्याला सगळं काही करता येऊ शकतं. नको जाऊ देऊ भंगा, असं जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, गात्रे गात्रे माझे पांडुरंगा, अशी विनंती पांडुरंगरायांकडे केलेली आहे.
ओके. तुकाराम महाराजांनी म्हटलं. बरोबर.
त्यामुळे एक आपण शरीराकडे काळजी घेतलीच पाहिजे, हा एक मला आत्ता असं वाटायला लागलेलं आहे. मी शरीराची तशी काळजी घेतली नाही, त्यामुळे मला एक तो त्रास झाला. दुसरी गोष्ट की ज्यावेळेस मला AVN झाला त्यावेळेस मी डिकॉम्प्रेस केलं सर.
ओके.
तुम्हाला पाठीमागे माझी हिस्ट्री सांगितली, डिकॉम्प्रेस केलं आणि डिकॉम्प्रेस झाल्यानंतर एक वर्ष मला चांगल्या प्रकारे फरक पडला, चांगला आराम झाला.
बरोबर. आराम. ओके.
पण तो आराम असा पडला एक वर्ष की मी चांगला स्पीडने चालायचो, सगळं ओके. पण एक वर्ष गेलं, परत दुसऱ्या वर्षी असा प्रकार झाला की मी चालायला लागलो का अचानक दुखायला लागायचं, मग थांबायचो, अचानक दुखायला लागायचं, थांबायचं. परत MRI केला, MRI केल्यानंतर परत 4 स्टेज दाखवली आणि परत गेल्यानंतर म्हटले की मला रिप्लेसमेंट शिवाय पर्याय नाही. मी घाबरलो, म्हटलं आता काय आपलं आयुष्यच खराब पूर्णतः, कसं काय करणार आहे.
मग त्यावेळेस तुमचे व्हिडिओ पाहिले आम्ही.
ओके.
आळंदीला तुमचा कॅम्प होता आणि त्या कॅम्पमध्ये आमचे म्हणजे आम्ही ज्यांना गुरुतुल्य मानतो ते डॉक्टर नारायण महाराज जाधव हे आले होते, हळदे महाराज आले होते, त्यांनी पण ट्रीटमेंट घेतली आणि हे सगळं पाहिलं.
कॅम्प बघितलं. हा, ते सांगतो दर्शन आले होते. अर्धे महाराज. येस.
नाही म्हटलं मग आपल्याला जायला पाहिजे. आणि त्याच्यातून विशेष महत्वाचं म्हणजे तुमचं नाव पंढरी आहे, म्हणजे पंढरी म्हणजे आमचे पांडुरंगरायाचं साक्षात आहे तुम्हाला.
ओके. पंढरी, हा पांडुरंग.
आणि वारकरी संप्रदायातल्या आमच्यासारख्या कीर्तनकारांना, वारकरी संप्रदायामध्ये जे जे सेवा करतात, नुसते कीर्तनकार नाही, त्याच्यामध्ये पखवाज वाजवणारी सेवा करतात, मृदुंग वादक असतात, गायक असतात, टाळकरी असतात, श्रोते असतात, भरपूर वारकरी संप्रदायामध्ये खूप मोठा आहे, दिंडीमध्ये चालणारी आहे.
बरोबर. बिलकुल बिलकुल. गायक असतात. भरपूर सगळे भालेकरी घालकरी म्हणतात त्याला.
हा, यांना सगळ्यांना तुमचा मेसेज गेला पाहिजे. तुम्ही जी ट्रीटमेंट केली, एकतर मी इथं 7 दिवस राहिलो आता आणि डायरेक्ट पुण्यावरून सरळ गाडी पकडली, कोणताही विचार केला नाही, सगळे कार्यक्रम कॅन्सल केले, म्हटलं पहिले इकडे जाऊया, आता उद्यापासून आळंदीची यात्रा प्रारंभ होणार आहे.
बिलकुल. Yes sir.
मग आलो इथे, तुमच्याबरोबर बोललो, ट्रीटमेंट सुरू झाली. आणि ट्रीटमेंटमध्ये अक्षरशः सकाळी आम्हाला 7 वाजता घेतलं जायचं आणि 7 वाजता घेतलं की आता तुम्हाला ते सांगायला नको, पण मी सांगतोय आता की 7 वाजता घेतल्यानंतर याच्यामध्ये आपला जो स्टाफ आहे तो स्टाफ येऊन आमची मॉलिश करणं, तेल लावणं, परत तो न्यूरोथेरपी करणं, ह्या थेरपीचे बरेच प्रकार आहे, एक दोन म्हणजे एक दोन असे नाही, भरपूर प्रकार त्यांनी केले की त्याच्यामध्ये परत ते गोल असं करायचं, गव्हाच्या पिठाचं त्याच्यात तेल सोडायचं, बस्ती करायच्या, हे सगळ्या सगळ्या AVN प्रकारच्या सगळ्या बस्ती, त्याच्यानंतर परत थेरपी, म्हणजे ह्या गोष्टी आपलातून आहे.
हां. स्नेहल. हां. कपिंग. बरोबर. एक बस्ती बस्ती AVN बस्ती.
आणि ह्या मला पुण्यामध्ये भरपूर डॉक्टर आहे, म्हणजे ते करत असतील ट्रीटमेंट, त्यांच्याकडे त्यांची विद्वत्ता असेल, सगळं चांगलं असेल, खूपच छान आहे, याच्यात वाद नाहीये.
बरोबर.
पण पुण्यावरनं मला इथं येणं का भाग पडलं की यांचा मी व्हिडिओ पाहिला होता पूर्वी आणि त्या व्हिडिओमध्ये मी इम्प्रेस झालो की नाही आपल्याला सुद्धा ट्रीटमेंट करायला पाहिजे. आज माझा डिस्चार्ज होतोय आणि मी एवढा आनंदात चाललोय की मी खरोखर म्हणजे कोणताही आजार 100% बरा होत नाहीये, पण आता मला जवळजवळ 60% रिलीफ मिळाला.
बरं होत नाही. बरोबर.
राहिले किती? 40%. 40% माझा 4 महिन्यात कव्हर होणार आहे. त्यामुळे त्यांनी जी काळजी घ्यायला सांगितली मला ती दक्षता घेणारच आहे. इथला स्टाफ तर अतिउत्तम आहे, त्या स्टाफला त्यांचं कौतुक करावं किती ते कमीच पडणार आहे. म्हणजे तुमच्यापेक्षा त्यांचं जास्त कौतुक मला करावं असं वाटतं की एवढं खूप छान अशी ट्रीटमेंट.
स्टॉप. ओके.
आणि जो पेशंट येतोय ना तो पेशंट ते आपलंसं करताय, हे महत्वाचं आहे.
बिलकुल बिलकुल. हे महत्वाचं आणि घरच्यासारखं वाटतं, असं काही हे नाही का
आणि खूप छान घरच्यासारखं वाटतंय, काही असं वाटत नाही कोणाला की मी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे.
की एक्स्ट्रा झालं बुवा.
7 दिवस, 7 दिवस खूप एन्जॉय केलं आणि खूप आम्हाला समाधान वाटलं. त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि रामकृष्ण हरी. असंच आमच्या आरोग्याच्या बाबतीत तुम्ही आता आमची काळजी घ्यावी अशी तुम्हाला विनंती करतो.
बिलकुल.
आणि सर्व लोकांना, म्हणजे वारकरी संप्रदायातल्या लोकांना सगळ्यांना माझं सांगणंच आहे, सगळ्यांना वारकरी संप्रदायातल्या कोणी का असेना त्यांनी तर इथं ह्या चिखलीचा पत्ता घ्यावा आणि त्यांनी इथं यावं, ट्रीटमेंट करून घ्यावी, पाहावं.
जनसामान्य.
बरं, पैशाची काळजी करू नका, आणि नॉर्मल चार्जेस आहे, खूप नॉर्मल चार्जेस आहे. जे तुम्ही बाहेर गेल्यानंतर या म्हणजे इथं जो खर्च होतोय त्याच्या 10 पटीने खर्च तुमचा पुणे मुंबईला होईल.
पुण्याच्या भागात बिलकुल.
पण इथं आल्यानंतर तुम्हाला सगळ्या बाबतीत खर्चाची सुद्धा तरतूद केली जाते, व्यवस्थितशीर ऍडजस्टमेंट केली जाते. त्यामुळे तुम्ही अवश्य या. आणि वारकरी संप्रदायातल्या आमच्या सगळ्या साधकांना विनंती आहे, सगळ्या माझ्या मित्रांना विनंती आहे की जर तुम्हाला AVN झालाय ना तर तुम्ही या, डॉक्टरांचा नंबर घ्या.
आपल्याकडे स्पाईनवर पण आपण चांगलं काम करतो, पॅरालिसिसवर पण आपण चांगलं काम करतो.
स्पाईन
मणक्याचे आजार जे की कॉमनली आता दिसून राहिले, स्पाईनचे आजार आहे हे कॉमनली प्रत्येकाला आहेत, तर त्यांनी सुद्धा काळजी. आपले व्हिडिओज पण आहे की आपण आसन जे सांगतो, व्यायाम वगैरे ते महत्वाचे त्या ठिकाणी ठरतात. तर या ठिकाणी अतिशय चांगलं बाबांनी मार्गदर्शन पण केलं आणि अतिशय सोप्या भाषेत, आणि आमचा पण हॉस्पिटलचा खरोखर ही ट्रीटमेंट लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे याचा माझा उद्देश तोच आहे. आयुर्वेदाचा प्रचार प्रसार, जे आयुर्वेदावर ठप्पा आहे किंवा आयुर्वेद स्लो आहे, आयुर्वेदात उशीर आराम पडतो, खूप महागड औषधी आहे, खूप महागडी ट्रीटमेंट आहे, तर तसं काही नसून प्रॉपर शास्त्रोक्त पद्धतीने जर आपण केलं तर निश्चित स्वरूपात चांगला आराम त्या ठिकाणी पडतो. तरी असे जे रुग्ण असतील जे AVN त्रस्त असतील, सर्वायकल स्पॉन्डिलायटिस असेल, लंबर स्पॉन्डिलायटिस असेल, गुडघे रिप्लेसमेंट सांगितले असेल किंवा लिव्हरचा काही त्रास असेल, पोटासंबंधित काही आजार असेल, Frozen Shoulder, जे की मला सांगितलं नाही, Frozen Shoulder एकदा हातवरती करून दाखवा.
हो हो, हे बघा, मला फेटा जर बांधायचं म्हटलं ना तर असा असा मला करावं लागायचं, पण ते बळणी बांधायला लागायचं.
हा पहिले
असं आता दाखवलं तुम्हाला, पण हे पहा, हे मला पूर्ण धोतर घालायला कासोटा घालता येत नव्हतं, मला एवढा त्रास होत होता.
आता
आता एकदम क्लिअर झाला. जवळजवळ 2 वर्ष मला Frozen Shoulder होता आणि तो आता क्लिअर झाला.
आम्ही भाग्यवान आहे की आमच्या ट्रीटमेंटमुळे तुम्ही आणखी लोकांची सेवा करणार आहे, लोकांना भागवत धर्माचा प्रचार प्रसार करणार आहे. तर त्यात मी धन्यवाद मानतो भगवान धन्वंतरीची तुम्हाला या ठिकाणी सेवा करण्याचा चान्स मिळाला. तरी जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. जय आयुर्वेद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.